हजार चोवीस च्या आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सर्व पत्रकारांचे सर्वप्रथम मी स्वागत करतो.
लोकानंद प्रतिष्ठान लोणंद व मीडिया पार्टनर News eighteen Parivartan आयोजित लोणंद फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
आणि या लोणंद शहरामध्ये अतिशय चांगला कार्यक्रम हे तरुण पोरं करतायत. जे शहरी भागात कार्यक्रम होतात तेच कार्यक्रम या ग्रामीण भागात व्हायला लागले. आपल्या महिलांना खरं एक त्यांना प्लॅटफॉर्म मिळाला, त्याच्यामुळं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्रीचा हा सण लोणंद फेस्टिवल या माध्यमातून आम्ही साजरा करणार आहोत. मागच्या वर्षीचा जो लोकांचा सहभाग, प्रतिसाद तो पाहून आम्ही म्हणजे सगळ्यांनी पाहिलंच की कशा पद्धतीनं लोकांनी सहभाग घेतला, प्रचंड अशी गर्दी झाली. ह्यावेळेस काय करायचं वेगळं वेगळं म्हणून जरा त्या पद्धतीने हे स्ट्रक्चर असं उभं केलं. गुजरातमध्ये जशा पद्धतीनं स्ट्रक्चर उभा करतात त्या पद्धतीचं सगळं केलं. हे पुढचे स्टॉल लोकांना व्यवसाय मिळावे म्हणून कमी पैशात आम्ही ठेवलेले आहेत की जेणेकरून त्यांचे व्यवसाय तर होतीलच, पण बाकीच्या आलेल्या लोकांना त्यातनं त्या खाऊचे स्टॉल आहेत, कुठं कशाचे आहेत, त्याचा आनंद पण मिळेल. आणि याही वर्षी अशाच पद्धतीनं मागच्या वर्षी जसं केलं तर त्यात भरपूर भरपूर म्हणजे भरपूर बदल केलेले आहेत. सेल्फी पॉईंट आहेत, फटाकाचा आपल्या जो आतिषबाजीचा एक शो होणार आहे मोठा, काही मुंबई, पुणे, सातारा, बारामती इकडून सर्व मोठे मोठे गरबा दांडिया खेळणारे ग्रुप येणार आहेत. सेल्फीचे विविध असे पॉईंट आहेत वेगवेगळे. आणि एकदम म्हणजे पैसे आम्ही लोकांकडून दीडशे रुपये फी घेत आहेत, जेणेकरून ते ह्या कार्यक्रमाला थोडासा त्यांचा हातभार लागावा. आमचा अंदाज आहे की दीड हजार लोकांचा ह्यात सहभाग व्हावा, त्या पद्धतीने आम्ही फॉर्म बाहेर सोडलेले आहेत. फॉर्म आत्ता कुठं कुठं सगळीकडे संपलेले पण आहेत आणि काही ठिकाणी शिल्लक आहेत, तर त्या लोकांना आम्ही आवाहन करतो की पटदिशीने भरून घ्या, का तर इथं आम्ही घेऊ शकत नाही त्यानंतर जास्त, का तर गर्दी होती. गर्दी झाली तर हे ग्राउंड ॲक्च्युली ह्या वर्षी कमी आहे, मागच्या वर्षी थोडं मोठं होतं पण स्टॉलमुळे हे थोडंसं लहान झालेलं आहे. पण आनंद सगळ्यांना एवढा मिळतो की अख्खं गाव इथं येतं, लहान मुलांपासून सत्तर ऐंशी वयाच्या म्हातारी आजीपर्यंत. मागच्या वर्षी पण त्यांनी त्या पद्धतीने सहभाग घेतलेला, ह्याही वर्षी तशा पद्धतीचं आपण हे केलेलं आहे. लहान मुला मुलांना दहा वर्षाच्या खाली त्यांना फ्री ठेवलेलं आहे. आणि जे काय जोडीनं आम्ही त्यात हे केलेलं आहे की फॉर्म भरण्याची सुविधा केलेली आहे सगळ्यांना. आणि सिंगल लेडीजला एंट्री आहे.
जेणेकरून वातावरण इथं त्या पद्धतीनं व्हावं, निर्व्यसनी लोकांच्यासाठी जास्तीत जास्त इथं त्यांना तशा पद्धतीचे फलक लावलेले आहेत, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून आपला हा सण एक चांगल्या आपल्या पूर्वजांनी जे काय केलेलं आहे ते पुढे चालवण्याचा आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करत आहोत.
जल्लोष या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यात रास, दांडिया, गरबा, त्याचबरोबर अनेक होतकरू मुलांना काम मिळावं ह्या उद्देशाने स्टॉलची ह्यावेळेस निर्मिती केलेली आहे. महिला आणि मुलं आणि सगळं सर्व सर्वसामान्य जनता याचा आनंद घेणारच आहेत, पण त्याचबरोबर त्या आनंदाबरोबर आर्थिक नियोजनाची पण आम्ही तरतूद खास युवकांसाठी केलेली आहे. तर युवकांनी या नियुक्तीने त्याचा फायदा घ्यावा. आणि लोणंदकरांनी विशेषतः म्हणजे मी म्हणेल की सर्व लोणंदकरांसाठी ही पर्वणी राहणार आहे. नऊ दिवस हा कार्यक्रम उत्सवात भव्य दिव्य स्वरूपामध्ये सर्वांपुढे सादर होणार आहे. त्याचा आनंद सर्व लोणंदकरांनी घ्यावा आणि सर्व मुलाबाळांसकट ह्या कार्यक्रमाला प्रोत्साहन द्यावं येऊन आणि जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा एवढीच मी विनंती करते.
त्यांनी प्रत्येक लास्ट इयर पण आमचा कार्यक्रम खूप छान झालेला, त्याच्यापेक्षा पण हे वर्षी खूप छान झालेला आहे. मी प्रत्येक महिला, लोणंदच्या जितकी महिला आहेत, जे जे सगळे नऊ दुर्गा आहे आणि त्यांना प्रत्येकांना एक आवाहन करते की प्रत्येक महिलांनी पहिल्या दिवशीची महाआरतीला प्रत्येकांनी ही आरतीला सहभाग व्हावं. लोणंद फेस्टिवल आमच्या जे आहे त्यांना प्रत्येकांनी सहभाग करावा, ही प्रत्येक महिलांना माझी विनंती आहे. आणि
च्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. लोणंद नगरीतील तमाम महिलांना मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतोय, या फेस्टिवलने जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये लोणंद आणि लोणंद पंचक्रोशीतील सर्व महिलांनी सहभागी व्हावं. त्यानंतर जे व्यावसायिक असतील त्या व्यावसायिकाच्यासाठी या ठिकाणी सुविधा केलेल्या आहेत. सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि आपला आनंद द्विगुणित करावा अशीच लोणंद नगरीतील महिलांना मी आपल्या सर्वांच्या वतीने
लोकानंद प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या वर्षीपासून या लोणंद शहरामध्ये एक नवा आणि आगळा वेगळा उपक्रम चालू केलेला आहे. या उपक्रमासाठी लोणंद आणि लोणंद परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी यांनी उत्स्फूर्तपणे असा सहभाग नोंदवलेला आहे. त्यामुळं यावर्षी अनेक विविध उपक्रम राबवून याच्यामध्ये वेगळं पण कसं येईल याचा विचार करून या ठिकाणी प्लॅटफॉर्म उप तयार केलेला आहे. याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा. तसंच आपले हे सगळे पत्रकार बांधव यांना विनंती आहे की या कार्यक्रमाची जास्तीत जास्त आपण प्रसिद्धी करून आम्हाला सहकार्य करावं. या कार्यक्रमामध्ये नऊ दिवस नऊ दुर्गांचा पुरस्कार दिला जाणार आहे. त्याचबरोबर लो पुरुषांना सुद्धा लोणंद गौरव पुरस्कार दिला जाणार आहे. अशा पद्धतीनं आपण यामध्ये लोकांना प्रेरणा मिळावी यासाठी आपण पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी पूर्णपणे सुरक्षेची काळजी घेतलेली आहे.
टोटल ड्रोन कॅमेरे आहेत, बाउन्सर आहेत, स्वयंसेवक आहेत. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेतलेली आहे. अशा या मोकळ्या वातावरणामध्ये, खुल्या वातावरणामध्ये आनंद साजरा करण्यासाठी, आनंद व्यक्त करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन या प्रतिष्ठानच्या उपक्रमास सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
हो લીલી લે બળી રે, લીલો નાગર બેલનો છોડ, પ્રભુ પરોડના રે, માર ઘેર ઉતા જાઓ તારો નહીં કરું રે, માર ઘેર.